लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
राष्ट्रवादी पक्षाचे नाव, चिन्ह, कार्यालय वापरणारे पक्षात आहेत का? तालुकाध्यक्ष सारंग माने यांचा सवाल. इथून पुढे पक्षाच्या ध्येय व धोरणाबद्दल व पक्षाच्या विस्ताराबाबत अधिकृतरित्या मी आपल्याशी वेळोवेळी संवाद साधीन. तालुक्यामध्ये कार्यरत असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यालय व पदाधिकारी हे पक्षाचे चिन्ह व नाव वापरणारे हे पक्षामध्ये आहेत का, हे सर्वांनी तपासून पाहावे आणि मगच ती पक्षाची भूमिका असल्याचे स्पष्ट करावे, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. माने पुढे म्हणाले, काल निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष अजितदादा पवार यांचा असल्याचा निर्णय दिला असून पक्ष व चिन्ह अधिकृतरित्या अजितदादांना देण्यात आलेला आहे. या निर्णयाचा पलूस तालुका राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो व निवडणूक आयोगाचे आभार मानतो. खरं तर सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून अजितदादा गटाचे अधिकृत कामकाज हे पलूस तालुक्यात सुरू करण्यात आले असून अजितदादांच्या सूचनेनुसार पक्ष संघटना मजबूत करण्याचे काम मी व आमच्या पक्षाचे पदाधिकारी जोमाने करीत आहे. पक्ष संघटना व लोकांचे विधायक काम व सामान्य माणूस हे केंद्रबिंदू म्हणून कामकाज सुरू असून इथून पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही अधिकृत आम्हा सर्व सहकाऱ्यांची आहे. एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन कुंडल येथे करण्यात आले होते. या मेळाव्याला तालुक्यातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. काही राजकीय भूकंप, पक्ष प्रवेश हे येणाऱ्या पक्षाच्या मेळाव्यात होणार आहेत, अशी माहिती माने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
निवडणूक आयोगाने घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांनी रात्री सविस्तर प्रेस घेऊन सर्वांना माहिती दिलेली आहे. तरीही या निर्णयाचं पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर या निर्णयामुळे पक्षाला नवीन ऊर्जा मिळेल, चांगल्या लोकांच्या हातामध्ये पक्षाचं चिन्ह व पक्ष या दोन्ही गोष्टी आल्यामुळे आता कामाला गती मिळेल, सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत आम्हाला पोचता येईल. पलूस तालुक्यामध्ये गेल्या दोन तीन महिन्यामध्ये पक्षवाढीच्या संदर्भामध्ये मी व माझ्या पदाधिकाऱ्यांनी कंबर कसून चांगल्या पद्धतीने वाढ करण्यासाठी नियोजन केलं आहे. आम्ही गेल्या वीस जानेवारी रोजी एक भव्य असा मेळावा आयोजित केलेला होता, त्याला तालुक्यातून चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर येत्या पंधरा दिवसामध्ये अजितदादांनी शब्द दिलेला आहे की कुंडल येथे आपण मेळावा आयोजित करून नव्याने पक्षप्रवेश आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासंदर्भामध्ये आपणा सर्वांना ताकद देण्याची भूमिका ही मी त्या मेळाव्यामध्ये मांडणार आहे, अशी खात्री अजितदादांनी अजितदादांनी परवा पाच तारखेच्या दादांच्या दौऱ्यामध्ये दि दिलेली आहे. माझं पलूस तालुक्यातील सर्वांना आव्हान आहे की या पक्षामध्ये खरोखर काम करण्याची ज्यांना मनापासून इच्छा आहे त्यांनी त्वरित संपर्क साधावा. पक्षाची संघटना तळागाळापर्यंत प्रत्येक गावापर्यंत पोहोचवण्याची पोहोचवण्याची मोहीम आम्ही हातामध्ये घेतलेली आहे.